तीन ऑक्टोबरला नवरात्रोत्सव प्रारंभ होत आहे. आपण सर्वजणच आपल्या आई देवीच्या या विशेष उत्सवासाठी, तिच्या सेवेसाठी खूप उत्सुक असतो. घराघरातून घट बसवले जातात. नवरात्रीसाठी आपण आधी सर्व तयारी करून ठेवली तर आपल्याला देवीच्या सेवेमध्ये कोणताही खंड पडणार नाही आणि देवीची सेवा ही नऊ दिवस अविरतपणे करता येईल. ही तयारी म्हणजेच आपण अशा कोणत्या गोष्टी, वस्तू आधीच आणून ठेवू शकतो हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्राची, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. सर्व वस्तू ह्या आपण आधीच आणून ठेवायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल पक्ष पंधरवडा चालू आहे किंवा सर्व पितृ अमावस्या आहे तर वस्तू, नवीन वस्तू किंवा ह्या पूजेसाठी, घटस्थापनेसाठीच्या वस्तू आपण आणल्या तर चालतात का? तर हो, वस्तू फक्त आपण आणून ठेवायच्या आहेत, त्यावर आपण कोणत्याही प्रकारचे उपचार कर-, करणार नाही आहोत. त्यामुळे ह्या वस्तू आपण आधीच आणून ठेवल्या तरीही चालतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्या घरामध्ये घट कोणत्या कलशामध्ये बसवता, तो कलश तांब्याचा असेल, चांदीचा असेल, पितळेचा असेल, स्टीलचा असेल, मातीचा असेल, तो आधीच आणून ठेवावा. तांब्याचा, चांदीचा किंवा पितळेचा पूर्वीपासून आपण ज्या कलशामध्ये घट बसवतो तो कलश आपण काढून ठेवायचा आहे, धुवून स्वच्छ उजळून ठेवायचा आहे. मातीचा असेल तर तो मार्केटमधून आधीच आणून ठेवायचा आहे. तो काही ठिकाणी मातीचा जो कलश आहे तो रंगवून ठेवला जातो, त्याप्रमाणे आधीच त्याची तयारी करून ठेवायची आहे. सप्तधान्य आपण ज्यामध्ये टाकतो ती काळी माती, काळी माती देखील दोन दिवसापासूनच बाजारामध्ये मिळते. तर किंवा तुमचं जर शेत असेल किंवा जवळपास जर तुमची तशी सोय असेल तर तुम्ही काळी माती देखील आधीच आणून ठेवायची आहे, कारण पावसाचे दिवस असल्यामुळे, अ, माती सगळीकडे ओली आहे, त्यामुळे त्या दृष्टीने माती, काळी माती ही आधीच आणून ठेवायची आहे. त्यानंतर काळी मातीसाठी आपण दुरडी, टोपली किंवा मातीचे पसरट भांडे, ताट किंवा पत्रावळ हे देखील वापरत असतो. ह्यापैकी तुमच्या घरात जे तुम्ही ठेवत असाल ते देखील आधीच आणून ठेवायचे आहे. घटावर आपण जो नारळ ठेवतो तो नारळ देखील पाणी असलेला, न सोललेला, शेंडी असणारा असा नवीन नारळ आणायचा आहे. त्यानंतर सप्तधान्य देखील मागील वर्षाचे न वापरता बाजारातून नवीन आणावे. आजकाल बाजारामध्ये सप्तधान्याचे छोट्या पुड्या मिळतात, त्या पुड्या आणायच्या आहेत. घरातूनच सप्तधान्य घेणार असेल तर सप-, सप्तधान्यामध्ये जव, तीळ, धान, मूग, बाजरी, चणे, गहू या प्रकारे सप्तधान्य तुम्ही घेऊ शकता.
हे सर्व साहित्य आपण आपल्या देवघराजवळच एका डब्यामध्ये किंवा एका बॉक्समध्ये व्यवस्थित काढून ठेवावे. म्हणजे पूजा करताना किंवा आपण स्तोत्रमंत्र वाचत असतो, मंत्र जाप करत असतो, त्यावेळेस आपल्याला कोणताही अडथळा होणार नाही किंवा गोंधळ होणार नाही. सुपाऱ्या, खारीक, एक एक रुपयांची नाणी, हळकुंड, बदाम, बांगड्या आणि घटावर जर तुम्ही अलंकार किंवा देवीचा मुखवटा लावत असाल तर तो देखील काढून ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे गोमूत्र, गंगाजल हे देखील छोट्या बाटल्यांमध्ये मिळतं, ते ते देखील आणून ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे देवीची वस्त्र आपल्या देवघरामध्ये देखील आपण देवी देवतांना नवीन वस्त्रे घालत असतो. देवीच्या घटाला पण काही जण वस्त्रे घालतात, ती वस्त्रे अशी सर्व देवांची वस्त्रे आणि त्याचप्रमाणे देवांच्या खाली देखील अंथरायची वस्त्रे हे पण आणून ठेवायचे आहेत किंवा घरामध्ये असेल तर ते एका जागी काढून ठेवायचे आहे. नऊ दिवस आपण देवीचे स्तोत्रांचे, मंत्रांचे पठण करत असतो आणि आधीच आपण ठरवत देखील असतो की यावर्षी मी या स्तोत्राचे, ग्रंथाचे पठण करेन. पण कधी कधी कसं असतं की ते ग्रंथ आपल्याला आणायचे असतात, स्तोत्रांची पुस्तके आपल्याला आणायची असतात आणि ऐनवेळी आपण ह्या सर्व उत्साहाच्या भरात किंवा ह्या सर्व तयारीमध्ये आपण विसरून जातो. त्यामुळे ते ग्रंथ किंवा ती स्तोत्रे आपल्याजवळ नसतील तर ती आणून ठेवायची आहेत आधीच, किंवा जर आपल्या घरामध्ये असतील, कारण दुर्गा सप्तशती, संस्कृत दुर्गा सप्तशती किंवा हे जे मोठे ग्रंथ आहेत ते ग्रंथ आपण रोज वाचत नसल्यामुळे ते आपण एका ठिकाणी ठेवलेले असतात. देवघराजवळ जिथे आपण रोज स्तोत्रांचे, मंत्रांचे, ग्रंथांचे पठण करणार आहोत, आपल्याला सहज सापडतील किंवा सहज आपल्याला घेता येईल अशा ठिकाणी हे सर्व ग्रंथ किंवा पुस्तके सर्व काढून ठेवायची आहेत. सर्व ग्रंथ किंवा पुस्तके एका चांगल्या पिशवीत किंवा आजकाल पोथीला कापडी कव्हर मिळतात बाजारामध्ये, ती देखील आणून तुम्ही व्यवस्थित ते ग्रंथ, त्या ग्रंथांचे पावित्र्य ओळखून असे ग्रंथ व्यवस्थित ठेवायचे आहेत. मंत्रजपाची माळ ही एका छोट्या डबीमध्ये ठेवायची आहे. प्रत्येकाची माळ वेगवेगळी असावी. देवीचे विशिष्ट मंत्र आपण ह्या नऊ दिवसामध्ये करत असतो आणि असे मंत्र आपण विशिष्ट माळेवरती करत असतो. अशा अशी माळ जर आपल्याकडे नसेल तर ती आपण आधीच आणून ठेवायची आहे आणि जर दोन वेगवेगळ्या प्रकारच्या माळा असतील तर दोन्ही माळा वेगवेगळ्या डबीमध्ये ठेवायच्या आहेत. प्रत्येकाची माळ ही वेगवेगळी ठेवावी. त्याचप्रमाणे आसन देखील खूप महत्त्वाचे आहे. आपण पूजा करताना किंवा स्तोत्र, मंत्र, ग्रंथ पठण करत असताना आपले स्वतःचे आसन असावे. प्रत्येकाचे वेगवेगळे आसन असावे आणि हे आसन शक्यतो लोकरीचे किंवा कापडी आसन असावे. ते देखील तुम्ही काढून धुवून स्वच्छ ठेवायचे आहे, नसेल तर नवीन घ्यायचे आहे. तुपाच्या वाती आणि तेल वाती ह्या देखील जास्तीच्या करून ठेवायच्या आहेत. तुपाच्या वाती ह्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून ठेवायच्या आहेत, त्या थोड्याशा जास्तीच भिजवायच्या आहेत किंवा जर विकत आणणार असाल तर नऊ दिवस पुरतील एवढ्या ती आणून ठेवायच्या आहेत. कारण नऊ दिवस दोन वेळची आपण आरती करत असतो. त्याचप्रमाणे स्तोत्र, मंत्र, ग्रंथ पठण करत असताना आपण अखंड तुपाचा दिवा लावत असतो आणि जसजसे तूप संपेल तसतसे तूप देखील आपण त्यात घालत असतो. त्यामुळे सेपरेट एक तुपाची बाटली देखील आपण देवघराजवळच ठेवायची आहे. त्यानंतर अखंड दिव्याचे तेल देखील एका बाटलीमध्ये सेपरेट काढून ठेवायचे आहे. हे सर्व मी सेपरेट का म्हणत आहे, कारण आपण कधी कधी स्वयंपाकघरामध्ये खरकटा हात आपला लागू शकतो, म्हणून देवाचे जे तूप आहे किंवा देवाचे जे तेल आहे ते आपण सेपरेटच ठेवायचे आहे. कुंकुमार्चन, जर तुम्ही रोज कुंकुमार्चन करणार असाल किंवा अष्टमीला नवमीला करणार असाल तर आपल्याकडे पुरेसे कुंकू आहे का, हळद आहे का ते पाहून ठेवा, कारण कुंकुमार्चनसाठी आपल्याला कुंकू लागत लागणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपण उंबरठ्यावरती हळदीचे लिंपण करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला हळद देखील लागणार आहे. त्यामुळे हळद आणि कुंकू आपल्या घरामध्ये पुरेसं आहे का ते पाहून हळद आणि कुंकू देखील आणून ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे कापूर, कापूर जर तुम्ही साधा वापरत असाल तर साधा आणि भीमसेनी वापरत असाल तर भीमसेनी कापूर देखील जास्तीचा आणायचा आहे, कारण रोज दोन वेळा कापूर आरती रोज हवन करत असणार किंवा जरी अष्टमी आणि नवमीला करायचं असेल तरी देखील आपल्याला कापूर लागणार आहे, म्हणून कापूर देखील जास्तीचा आणून ठेवायचा आहे. नैवेद्य, रोज कोणते नैवेद्य देवीचे आहेत किंवा तुम्ही कोणते कोरडे नैवेद्य दाखवणार आहात ते आधीच एका डब्यामध्ये काढून ठेवायचे आहेत. उदाहरणार्थ काजू, बदाम, खडीसाखर, खजूर, साखर, मध, गुलकंद, गूळ, केशर इत्यादी. आणि बाकी ओले नैवेद्य जे आहेत ते आपण त्या त्या दिवशी करून दाखवतच असतो, त्यामुळे ते देखील लक्षात ठेवावे. होम हवन, होम हवनासाठी लागणारे साहित्य त्याबद्दल थोडे पाहूया. सर्वप्रथम समिधा. समिधा म्हणजे काय की विशिष्ट प्रकारच्या झाडांचे लाकडी तुकडे असतात, म्हणजेच त्यांचे फांद्यांचे जे तुकडे असतात. तर उदाहरणार्थ आंबा, उंबर, वड, पिंपळ, चंदन ह्या सर्व प्रकारच्या समिधा आपल्याला होम हवनासाठी लागणार आहेत. देवाच्या सामानाच्या दुकानांमध्ये सहज उपलब्ध असतात, तेथून समिधा आठवणीने आणायच्या आहेत. हवनासाठीचे जे पात्र आहे, जे होमकुंड आहे ते तुम्ही घरामध्ये तुमच्या आहे का, जर असेल तर ते काढून ठेवायचे आहे, धुवून स्वच्छ ठेवायचे आहे. तांब्याचे, पितळेचे कोणतेही चालेल, शक्यतो पत्र्याचे होमकुंड नसावे. त्याचप्रमाणे जर विटांचा चौक जर तुम्ही करणार असाल तर त्यासाठी लागणाऱ्या विटा, त्याला सारवण्यासाठी शेण इत्यादी आणून ठेवायचे आहे किंवा त्याची सोय करून ठेवायची आहे की जेणेकरून आपल्याला त्या दिवशी गडबड नाही होणार. आता हवनासाठी कोणकोणते साहित्य लागते ते आपण पाहूयात.
हवनासाठीचे समा समिधा तर मी तुम्हाला सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर गाईचे तूप, शुद्ध गाईचे तूप आपल्याला हवे आहे. काळे पांढरे तीळ, जव, तांदूळ, साखर, गूळ, कापूर, पंचगव्य, लवंग, वेलदोडे, गहू, शेणाच्या गोवऱ्या, जायफळ आणि पिवळी मोहरी इत्यादी साहित्य आपल्याला हवनासाठी लागणार आहे. आणि ह्या साहित्यांव्यतिरिक्त एक वनस्पतींचा किंवा एक वनौषधींचा एक छोटा पुडा हवनासाठी तयार बाजारामध्ये मिळतो, तो देखील आणून ठेवायचा आहे. त्यानंतर हवनासाठी, होमासाठी जर तुम्ही रोज हवन करणार असाल तर त्यासाठी तांदळाची खीर तर लागणारच आहे. ती तांदळाची खीर तुम्ही रोजच्या रोज थोड्या प्रमाणात करू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्ही आणखीन काही विशिष्ट गोष्टी दरवर्षी घेत असाल तर त्या आधीच आपण लक्षात ठेवून आणून ठेवायच्या आहेत. देवाची भांडी, रोज आपण देवाची पूजा करण्यासाठी आपले ठराविक भांडी असतात. स्तोत्र, मंत्र जप करत असतो, त्यासाठी आपण संकल्प देखील करत असतो, रोज वेगवेगळे नैवेद्य दाखवत असतो. त्याच्यामुळे आपल्याला जास्तीचे तामण, पाण्याचा तांब्या, फुलपात्र, पळी, निरांजन, कापूर आरती, नैवेद्यासाठी छोट्या वाट्या किंवा डिश हे सर्व जास्तीचे काढून धुवून ठेवायचे आहे. जर तांब्या पितळेचे असतील तर ते आधीच उजळवून एका ठिकाणी ठेवायचे आहेत की जेणेकरून आपल्याला त्या त्यावेळी त्याचा उपयोग होईल. अखंड दिवा लावण्यासाठी आपण कोणता दिवा घेणार आहोत, काचेचा असेल, पितळेचा असेल, समई असेल, ती देखील आधीच काढून ठेवावी, स्वच्छ धुवून उजळवून ठेवावी आणि त्याची वात देखील तयार करून ठेवावी. धूप, अगरबत्ती, धूपकोन, कांड्या, देवांसाठीचे अत्तर, विशेष करून देवीच्या सेवेमध्ये आपण विशिष्ट अत्तर देवी आईला लावतो. उदाहरणार्थ गुलाब, कस्तुरी, मोगरा, जाई जुई इत्यादी देखील आपण आधीच आणून ठेवायचे आहे. अष्टमीला आणि नवमीला आपण कुमारिकांचे पूजन करत असतो. काही ठिकाणी रोजच कुमारिकांचे पूजन केले जाते. तर कुमारिकांसाठी आपण कोणत्या भेटवस्तू देणार आहोत किंवा त्यांना कोणता खाऊ देणार आहोत ते आधीच आपण विचार करून ठेवायचे आहे किंवा आधीच ठरवून ठेवायचे आहे. त्याप्रमाणे त्याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आधीच तयार करून ठेवायचे आहेत. जर ओला खाऊ काही देणार असाल तर त्यासाठी कोणतं सामान लागणार आहे किंवा जर कोरडा खाऊ देणार असाल तर तो आधीच आणून ठेवायचा आहे आणि भेटवस्तू देखील आधीच आणून ठेवायच्या आहेत. अष्टमीला आणि नवमीला आपण आपल्या घरातल्या देवीची म्हणजेच आपल्या कुलदेवतेची ओटी भरत असतो. यथाशक्ती त्यामध्ये साडी, खण, नारळ, बांगड्या आणि इतर सौभाग्याच्या गोष्टी देखील आपण ठेवत असतो. तर त्या वस्तू सर्व किंवा ती जी साडी, खण, नारळ सेपरेट आपण आणून तिची ओटी तयार करून ठेवायची आहे. म्हणजे आपल्याला त्या दिवशी घरच्या घरी व्यवस्थित आपल्याला तो ओटीचा विधी करता येतो. त्याचप्रमाणे भरपूर स्त्रिया ह्या बाहेर मंदिरात देखील आपल्या घराच्या जवळ किंवा आपल्या परिसरामध्ये जे कुठले देवीचं मंदिर आहे तिथे आपण त्या देवीची देखील ओटी भरत असतो अष्टमीला आणि नवमीला. तर तिची देखील साडी, खण, नारळ जे काही तुम्ही ओटीमध्ये घालणार आहात त्या सर्व वस्तू देखील आधीच आणून ठेवायच्या आहेत. फुले, पाने, फळे व ओला नैवेद्य हे त्या त्यावेळी त्याच त्या दिवशी आणू शकतो. या व्यतिरिक्त आपण आपल्या घरातील परंपरेनुसार कोणत्या पद्धती करतो, कोण प्रथेनुसार कोणत्या गोष्टी करतो त्या देखील आधीच आपण आठवून ठेवायच्या आहेत. आपल्या घरातील थोर मंडळी असतील त्यांना विचारून देखील आपण त्या आधीच तयार करून ठेवायच्या आहेत, विचारून ठेवायच्या आहेत. म्हणजे त्या नऊ दिवसामध्ये आपला गोंधळ होत नाही. आदल्या दिवशी आपल्याला काय तयार तयारी करायची आहे? आदल्या दिवशी पुरेशी फळे, फुले, त्याचप्रमाणे काही पेढे वगैरे काही आणायचे असतील तर ते आपण आदल्या दिवशी आणून ठेवायचे आहेत. आणि मुख्य प्रवेशद्वाराला आपल्या देवघराला लावण्यासाठी झेंडूच्या फुलांचे, अशोकांच्या पानांचे तोरण आपल्याला तयार करून ठेवायचे आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सण हा रांगोळीशिवाय अपूर्णच आहे. त्यामुळे आणि त्यातल्या त्यात देवीचे स्वागत आपण आपल्या दारामध्ये रांगोळी काढून करतो, त्यामुळे त्यासाठी लागणारे रांगोळीचे रंग, रांगोळी, रांगोळीचे साचे हे देखील एका ठिकाणी आधीच काढून ठेवायचे आहेत. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आपली गडबड होणार नाही. अशा प्रकारे घटस्थापनेसाठी लागणाऱ्या गोष्टी व वस्तू आधीच आणून तयार ठेवल्याने किंवा तयारी केल्याने आपला गोंधळ होत नाही, गडबड चिडचिड होत नाही आणि सर्व वस्तू आपल्याला वेळेवर मिळतात. आपल्या देवी भगवतीची सेवा, आराधना, उपासना निर्विघ्नपणे शांततेत व समाधानाने करू शकतो. आशा आहे आजचा व्हिडिओ सर्वांना, विशेषतः महिलांना उपयुक्त ठरेल. व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.